नमस्कार मैत्रिणींनो, तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मित्र मैत्रिणींनो, आता थेट खात्यामध्ये जमा होणार आहे साडेचार हजार रुपये. तर काय आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊया आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मैत्रिणींनो, आता विधानसभा निवडणुका येऊ घातल्या असतानाच लाडक्या बहिणींसाठी योजनेबाबत नवनवीन माहिती रोजच समोर येत आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत तीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली, परंतु ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्यांनी अंगणवाडी सेविकांकडून अर्ज हे मंजूर करून घ्यायचे आहे. पण पा साडेचार हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये कोणत्या दिवशी जमा होणार असा प्रश्न हा सर्व शेत महिलांना पडलेला आहे. तर मैत्रिणींनो, आता जुलै दोन हजार चौदामध्ये चोवीसमध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. त्यावेळी अनेक महिलांनी कागदपत्र जमा केली केले नव्हते. अर्ज करण्यासाठी एकतीस जुलै ही शेवटची डेडलाईन देण्यात आली होती. त्या परंतु अनेक महिलांना या तारखेपर्यंत अर्ज करता आले नाही. त्यामुळे आता महिलांना ऑगस्ट महिन्यात अर्जाची प्रक्रिया ही पूर्ण करावी लागली. पण ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यातही अर्ज भरला होता, ज्यांचा अर्ज मंजूर झाला, अशा महिलांच्या खात्यामध्ये आता सप्टेंबर आणि सप्टेंबर महिन्यात पैसे जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांची एकत्रित रक्कम साडेचार हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या महिलांना जुलै महिन्यात पैसे आले मिळाले नाहीत त्यांना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिने महिन्याचे एकत्रित असे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, एकोणीस सप्टेंबरपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये हे पैसा जमा करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. याबाबत सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा अद्यापही केलेली नाही. आता नवीन अर्ज भरणाऱ्या महिलांना अंगणवाडी सेविकांकडूनच अर्ज मंजूर करून घ्यावा लागणार आहे. दरम्यान गेल्या काही का दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेत घोटाळा होत असल्याचे चित्र समोर येत आहे. त्यामुळे एका व्यक्तीनं कारण एका व्यक्तीनं त्याच्या पत्नीच्या नावे तीस अर्ज दाखल केल्याचं समोर आलं आहे. संबंधित व्यक्तीनं पत्नीच्या नावे तीस अर्ज दाखल केले, त्यापैकी सोळा अर्ज मंजूरही झाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार टाळावा यासाठी राज्य सरकारनं हे पाऊल उचललेलं समोर येत आहे. तर मित्रांनो, आताच एकंदरीत बोलायचं जर ठरलं तर ज्या महिलांनी जुलै, ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचा हप्ता घेतलेला आहे, म्हणजे एकूण तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा महिलांसाठी आता फक्त पंधराशे रुपयांचा हप्ता हा जमा होणार आहे. परंतु ज्यांनी पहिला हप्ता घेतलेला नाही तर त्या महिलांसाठी खुशखबर आहे की त्यांना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्यांचे पैसे एकत्रित म्हणजे साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. तर मैत्रिणींनो, आता ज्या शेत ज्या महिलांनी अद्यापही अर्ज भरलेले नव्हते त्या महिलांनी आता आपण या अगोदर इतरही विभागांकडून अर्ज भरून घेतलेले आहे, परंतु आता तसं होणार नाही. ज्या महिला फक्त अंगणवाडी सेविकांकडून अर्ज भरून घेतील त्याच महिलांचे अर्ज हे ग्राह्य धरले जातील किंवा मंजूर केले जातील. त्यामुळे आपण आता जर कोणी महिला अर्ज भरावयाच्या राहिल्या असतील तर त्यांना तीस सप्टेंबरपर्यंत अर्ज भरण्याची तारीख आहे, परंतु त्या महिलांनी विशेष म्हणजे ते अंगणवाडी सेविकांकडूनच अर्ज भरून घ्यावयाचे आहे. तर मैत्रिणींनो, आता सतरा सप्टेंबर ते एकोणावीस सप्टेंबर म्हणजेच आजपासून त्या महिलांच्या खात्यावरती लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता म्हणजेच ज्या महिलांनी या अगोदर दोन हप्ते घेतलेले आहे त्यांच्यासाठी पंधराशे रुपये आणि ज्या महिलांनी या अगोदर हप एकही हप्ता घेतलेला नाही तर अशा महिलांसाठी एकूण साडेचार हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. तर मैत्रिणींनो, सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर महिलांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या इतरही महिलांपर्यंत व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.